Hello friends, good morning. कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आणि खूप दिवसांनी माझा लॉंग व्लॉग मी बनवते. खूप दिवसांनी शॉर्ट व्लॉग मी पोस्ट करत असते अधूनमधून. सो आज डुगूला आहे सुट्टी आणि डुगूला घेऊन चालले मी जिममध्ये. Late झालं जिमला, जिमसाठी late झाला आज. सो डुगू पुढे पुढे चालते आणि मी मागे. आणि डुग्गू मला जिम करताना खूप त्रास देते. तिला म्हटलं ड्रॉइंग बुक घे, कलर्स घे आणि तिकडे करत बस. सो निघालोय जिमसाठी. हां, ही बघा, ही बघा माझी पोरगी पुढे पुढे चालते. तिथपर्यंत जाईल ती पुढे एकटी, त्याच्या पलीकडे ती हिंमत नाही करणार एकटी जायची. सो मी आली आहे चेंजिंग रूममध्ये आणि मी नेहमी रोज चेंजिंग रूममध्ये आले की स्वतःला आधी आरशामध्ये बघते आणि मगच मी वर्कआउट करायला बाहेर जाते. आणि प्रत्येक अँगलने बघत असते मी स्वतःला. <laughs> मला आवडतं स्वतःला असं न्याहारताना आणि मी बघत असते माझं पोट किती आहे, की कधी आतमध्ये जाणार. आणि डुगूला म्हटलं आता तू एका जागी बस, मी माझं वर्कआउट चालू करते. आणि म्हणते I eating नाही ऑरेंज, ऑरेंज खाते, सॉरी, I eating orange. <laughs> काय करते? ऑलमोस्ट निघायच्या टायमाला म्हणजे 12:30च्या दरम्यान जे सगळे मशीन्स वगैरे आहेत ते सगळ्यांनी मिळून म्हणजे सगळे बॉईज लोकांनी मिळून एका साईडला सरकवलेले आहेत मशीन्स. कारण संध्याकाळी होतं गरबा नाईट, गरबा खेळायचे होते संध्याकाळी, त्यामुळे सगळ्यांनी असे मशीन बाजूला ठेवले. आणि माझी वेळ झाली निघायची 1 वाजता. सो आम्ही निघालो घरी जायला. भरलंय का गं? ढगाळ वातावरण वाटते.
आज फ्रेश वाटतं मला. इकडे शॉप ओपन होणार आहे, जॉकी ब्रँड. ब्रँड आहे जॉकी, कपड्यांचा ब्रँड. काल ना मला चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं, जिमला सुट्टी घेतली म्हणून, आणि आज मी फ्रेश वाटते, स्वतःलाच मला फ्रेश वाटतं. सो आता निघालो आहे घरी जायला. घरी गेले की फ्रेश होणार, जेवणार आणि कामं आवरणार. संध्याकाळची तयारी करायची आहे. मी अजून साडी बिडी काही काढलेली नाही आहे संध्याकाळसाठी, सो ती तयारी करायची आहे आणि मग संध्याकाळी येणार. चला बाय. हाय हॅलो. सगळी कामं आवरून मला लेटच झालं. 9 वाजता मी गरबा खेळायला गेली आणि हार्डली 15 मिनटं फक्त गरबा खेळली आहे. मला अजून खेळायचं होतं, पण मध्ये तिच्या मैत्रिणीचं बड्डे आलं आणि निघाले आता बड्डेला. दिसत नाही ॲक्च्युली अंधारामध्ये. सो पोचतोय आता. लक्षात नाही आलं माझ्या.
हे मग तू थांबतेस का? नको जाऊ ना घरी. थांब.
आणि
आणि उद्या सकाळी जा. ते सगळे पण असे उद्या सकाळी जाणार आहे.
ते उद्या सकाळी जाणार आहे?
हा, थांबणार सगळे लोक इकडे.
नाही बाबा, मी जाणार आहे.
का? योगेश आणि सुधीर आणि हे.
बाळा, क्लास आहे.
तो उद्या सकाळी उठून 8 वाजता जा.
होमवर्क आहे. अबॅकसचा होमवर्क आहे बेटा.
जा, उद्या एक दिवस नको करू.
नाही नाही, अगं एक एक ऑलरेडी तिची सुट्टी झाली आणि 5 तारखेला एक्झाम आहे.
अगं हो ना, ठीक आहे ना, ती करून घे, राहा गपचूप.
ही बघा मला सांगते, टीचर आहे ही, टीचर आहे आणि मला सांगते राहू दे एक दिवस, नको जाऊ, जाऊ दिवस सुट्टी घे.
हा मग बरोबर आहे, टेन्शन काय देते माझ्या पोरीला?
उलट हिने सांगायला पाहिजे की नाही नाही, क्लास बुडायला नाही पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. ही उलट टीचर आहे, हे उलट टीचर आहे. आई ग, पहिली जगामधली पहिली टीचर आहे, स्टुडंट बद्दल सांगते की नको एक दिवस सुट्टी घ्यायला लाव, असू दे रा, गप्पा मारतील एक जग, पण नाही मला जायचं.
काय मोठं
एक काम कर, तुम्ही सगळेजण चला तिकडे, आपण एन्जॉय करू. भाऊजी नाही आहेत.
ना, मग इकडे पण आहे ना, इकडे भाऊजीच नाही येत, येऊच नाही शकत. इकडे यो आओ आओ, मस्त.
आणि दोघी जणी आतमध्ये दाखवते काय करतायत ते. दोघींचं काही वेगळंच चाललंय भलतंच.
पसारा आहे आतमध्ये.
चालतंय चालते, पसारा बिसारा. हाय कायरा, से हाय.
हाय. हाय. हे बघ, हे बघ.
काय काय गिफ्ट काय भेटलं तुला? बरं, प्रिशाने आणलेलं गिफ्ट आवडलं?
हा, खूप.
खूप आवडलं. ते पूर्ण कलर करायचं आहे हा मॅट, आणि मला मग फोटो पाठवायचा आहे, ठीक आहे?
एक दोनचे
वा, हा, ते घरी बनवलेली आहे का? हा.
ते तिला तुम्ही हल्दीमध्ये.
पण तुम्हाला मिस नाही करत ना? नाही करत. चल झुटी, चल झुटी.
अगर ना मिस केलं, मिस नाही केलं असतं तर थोडं फोन का केलं असतं?
Thank you.
Mummy, नंतर मला हे दे हा नंतर.
हां हां हां, आवडलं तुला पण?
मिस्टर DIY.
ठीक आहे, डन.
नाही, आज मिस्टर DIY open असणार ना?
आता रात्री बंद बेटा.
नाही, हसते ओपन मग.
हां, असेल ओपन मग. ओके ओके, ठीक आहे.
खंडाला बंद.
मी नाही राहणार, मी जाणार.
आज तू आणि कायरा दोघं इकडे झोपा हा.
ए नाही नाही, देऊ दे. हॅलो फ्रेंड्स, रात्रीचे वाजलेत 12. जोरदार पाऊस चालू आहे, वीज कडकडत आहेत. मला घरी जायचं आहे आणि पोरीने माझा मोबाईल स्विच ऑफ केला आहे आणि त्यामध्ये रिक्षावाल्याचा नंबर आहे. आता मी रिक्षावाल्याला फोन कसं करू सांगा, आणि मी घरी जाऊ कशी?
बाबा दोघं कुठे खाऊ? हे बघ, कायरा.
तुझी जीभ काळी आहे.
जब मैं कुछ दिल से बोलती हूँ तो होता है.
हिची जीभ काळी आहे, इकडनं दिसत नाही आहे. हिची जीभ काळी आहे. ती आल्यालाच मला बोलली, जाऊ नको, राहा इकडे. आल्यालाच मला बोलली आणि मी म्हटलं नाही, मला जायचंय.
ऐसा मौका फिर कहाँ मिलेगा.
पण जाणार मी, सरांना घेऊन जाणार, भिजले तरी चालेल. सो जायचंय घरी. मी वाट बघते लाईट, एक तर लाईट येऊ दे, नाही लवकर सुबीर सर तरी येऊ द्या.
सुबीर नाही येत एवढ्या लवकर, 12:30, 12, 12, 12:15 शिवाय.
12 बोलले ना ते.
12 बोलले पण 12:15 शिवाय येत नाही.
येतील येतील येतील.
कारण
हा, रात्रीची वाजलेत आता 12:45. पाऊस भयंकर.
हो,
पाणी साचलेलं आहे भरपूर.
आम्ही एवढे भिजले, एवढे पावसात.
पाणी भरपूर साचलेलं आहे,
तुम्हाला तर आमची हालत माहिती असेल, आम्ही भिजले.
भरपूर पाणी साचलेलं आहे.
तुझं सुकली आहे.
नाही बेटा, ओली आहे. आणि ते गुलाब कसं वाटतंय मला सांगा, कसं दिसतंय गुलाब?
गुलाब चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला नको विसरा.
ठीक आहे. सो
आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला असेल, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
जा लवकर चेंज कर, हात पाय धु.
काय म्हणू?
आणि आता घरी पोचले. बरं आहे ते रिक्षावाला दादांचा नंबर माझ्याकडे आहे आणि त्यांना पटकन अर्जन्सी काही असलं ना की त्यांना फोन करून मी पटकन बोलवू शकते, कारण इतका पाऊस आहे ना की समोरचा रस्तासुद्धा आपल्याला दिसत नाही आहे, इतकं भयंकर. म्हणजे यावर्षी पावसाने गणपती विसर्जन गाजवलंच, पण नवरात्रीसुद्धा गाजवली आहे.
लावला ती कसं होईल आणि माहीत नाही कसं होईल मग.
काय तर फ्रेश होते आणि झोपतो, फ्रेश होते आणि झोपतो. Good night, bye.
Bye bye.